नमस्कार. काही झालं तरीसुद्धा सत्या खूपच चिडलेला असतो, कारण सत्याला फसवण्यात आलेलं असतं. मुद्दामून अडकवण्याचा विक्रांतचा प्लॅन असतो. पण यावेळेला मात्र मीरा चांगलीच चांगलीच त्या विक्रांतची जिरवते आणि त्या विक्रांतला म्हणते, विक्रांत तुझी लायकी नाही आहे माझ्या नवऱ्यासमोर उभं राहायची. तेव्हा मात्र विक्रांतसुद्धा खूप चिडतो आणि सत्याची कॉलर पकडतो आणि तो मीराला बोलतो, बरोबर आहे तुझं, माझी लायकीच नाही आहे ह्याच्या पायाशी उभं राहायची. खरं तर याची कॉलर पकडत त्याला फरफटत फरफटत रस्त्यावरून पोलिसांच्या ताब्यात द्यायची याची लायकी आहे. हे ऐकताच मोठ्यानी विक्रांत बोलतो, बस आता एक गोष्ट लक्षात ठेवायची सत्या, तू आता जे काही वागतोयस ना ते सर्व थांबव. त्यावेळेला सत्या बोलतो, तुम्ही जे काही वागताय ना ते सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तुम्हाला कळतच नाहीये की आपण काय वागतोय ते. पण जेव्हा समजेल ना तेव्हा मात्र पाणी डोक्यावरून जाईल. कधी थांबवणार आहात हे सर्व? तेव्हा मीरा बोलते, जाऊ देत ना हो, कशाला उगाच यांच्या तोंडाला लागताय, नाहीतरी ही माणसं कशी आहेत आपल्याला कळून चुकलंय. तेव्हा विक्रांत मीरावरती हात उचलायला जातो. तेवढ्यात रिया विक्रांतचा हात धरत बोलते, डॅड प्लीज मीरा वहिनीवरती हात नाही उचलायचा. मीरा वहिनी म्हणजे माझ्यासाठी काय आहे ना ते तुला माहिती नाही. तेव्हा विक्रांत बोलतोय, ए रिया, कोण समजतेस तू स्वतःला? तू माझा हात धरलास? रिया तुझी एवढी हिंमत? रिया तू असं कसं काय वागलीस, बोल ना. तेव्हा लगेच रिया बोलते, मला काहीच बोलायचं नाही आणि मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचंच नाही आहे. प्लीज हा विषय आता इथल्या इथेच थांबवा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस आता विषय तर थांबलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून गेलं हेच समजायचं. तेवढ्यात मात्र मीरा मोठ्याने बोलते, पुरे झाला, आता हा विषय वाढवू नका, नाहीतर उगाचच सगळ्याच गोष्टीच हातातून जातील. तेव्हा मात्र रिया खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला रिया मोठ्याने बोलते, आता तर सगळं समाप्त झालंय, आता तर मला काय करावं तेच कळत नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र रियाची खूपच चिडचिड होत असते. रिया मोठ्याने बोलत असते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. डॅड तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि ह्या सर्व गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूप चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला रिया मोठ्याने बोलते, डॅड तुझं जे काही चाललंय ना ते सर्व थांबव.
नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय असं मला वाटायला लागलंय, कारण यांचं वागणं बघता हे कधीच सुधारणार नाहीत आणि यांचं वागणं तर कधी सुधारूच शकत नाही. आता काय करू तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र मी कोणालाही अजिबात शांत करणार नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, बस झालं रिया, उगाच कशाला उगाच ताप करतेस. आणि तसंही रिया तुला तर माहितीच आहे ना या सर्व गोष्टी किती भयानक आहेत त्या. प्लीज या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि जर का तुला या सर्व गोष्टी थांबवायच्या नसतील तर मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तू कधीच सुधारणार नाहीस. रिया, मी कितीतरी वेळा तुला सांगितलंय असं नको करूस, पण नाही, तू मात्र ऐकतच नाहीयेस. तुला मात्र जे वागायचं तसंच तू वागतेस. अगं जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मीरा विक्रांतला बोलते, विक्रांत सर, तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून गेलात ना तर बरं होईल, कारण तुमच्या या गोष्टींचा सर्वांना त्रास होतोय. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, पुरे, तुझ्यामुळे आज मुलगी माझ्यापासून दुरावली आहे. मी कधीच तुला माफ करणार नाही आणि कधीच तुला माफ करूच शकत नाही. आता तर तू माझ्या डोक्यात गेलीस मीरा. त्यावेळेला सत्या बोलतो, माझ्या बायकोशी बोलताना नीट बोलायचा, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या बायकोशी असं बोलायची. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावरती कोणताच वाद घालायचा नाही. आता मात्र पुरे. त्याच वेळेला लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, एक लक्षात ठेव विक्र रिया, तू हे जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. नको त्या गोष्टींसाठी या लोकांची साथ देतेस. माझ्या पाठीशी जरा उभी राहा. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी रिया मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि मला तर आता हा विषय ताणायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला विक्रांतला खूपच राग आलेला असतो. विक्रांत खूपच चिडचिड करत असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालं, आता हा विषय मला ताणायचा नाही. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, विक्रांत या वेळेला मला तुला काही बोलायची गरजच लागली नाही, कारण फक्त आणि फक्त तुझ्याच लेकीने तुला उत्तर दिलं, तुझी लायकी तुला दाखवली. बघितलंस ना शेवटी काय झालं ते, शेवटी तू चांगलाच डोक्यावर आपटलायस. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो खूपच चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला मोठ्यानी रिया बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला सत्याला खूपच राग येतो आणि सत्या मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त आहे, प्लीज तू आता इथून गेलास ना तरी चालेल. तेव्हा विक्रांत बोलतो, काय आहे ना, कितीही काही झालं तरी मी तुला सोडणार नाही सत्या. माझ्या मुलीला तुम्ही जे फितवलेत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच आणि ही शिक्षा तुम्हाला मिळाल्याशिवाय तुम्ही अजिबात शांत राहणार नाही. आता तर तुम्ही बघाच तुमची कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झाला आता, आता विषय समाप्त. आता हा विषय जर का समाप्त झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, संपलंय ना सर्व, मग जा ना डॅड, कशाला उगाच भांडणं उकरून काढतोस. आणि तसंही मीरा वहिनीवरती तू हात उचलून आज माझ्या भावना दुखावल्यास आणि मी या सर्व गोष्टींसाठी तुला कधीच माफ करणार नाही. मला तुझी लायकी दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला सत्या मोठ्याने बोलतो, बस आता जातोयस की तुला खरोखर तुडवत तुडवत नेऊ? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्याच वेळेला मीरा खूपच चिडलेली असते आणि शेवटी मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, उगाच भांडणं नको, चार चौघात भांडणं करून आपल्याला काय मिळणार आहे? आणि रिया, तू माझ्यासाठी तुझ्या वडिलांशी वाईट होऊ नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जे काही चालू आहे त्यामध्ये खरोखर मीराची चूक होती की रियाने मीराची बाजू घेऊन योग्य केलं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.